Hello everyone, welcome to my channel. आज मी आलेली आहे KM ट्रेडिंगला आणि आज मी जाणार आहे चांदीच्या शॉपमध्ये.
KM trading हे एक शॉपिंग सेंटर आहे. इथं चांदीचे, सोन्याचे शॉप्स आणि प्लस ग्रॉसरी मार्केट, कपड्यांचं शॉप सर्वच आहे. एकाच छताखाली पूर्ण असं आपल्याला इथं मिळून जातं. तर इथं तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, हे मी चांदीच्या शॉपमध्ये आलेली आहे आणि चांदीच्या वस्तू दिसत आहेत तिथे. किती छान छान मूर्त्या आहेत चांदीच्या, देवी, चांदीची समई आहे ही. माझ्या मैत्रिणीसोबत इथे गेले होते, तिला पैंजण घ्यायचे होते आणि अजून काही वस्तू घ्यायच्या होत्या, तर तिच्यासोबत गेले होते मी इथे. हे बघा किती सुंदर असा कलश आहे, डिझाईन आहे. सर्व साईजचे कलश इथे मिळतील, छोटे मोठे, वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत, प्लेन पण आहेत. ही माझी मैत्रीण आहे, तिच्यासोबतच मी गेले होते, शुभदा. नंतर जोडवी घेतली. इथे सर्वात छान अशा चांगल्या वस्तू भेटतात चांदीच्या, ज्याही पाहिजे ते इथे मिळून जातात, त्यामुळे आम्ही इथेच आलेलो.
हाय गाईज, आम्ही करतोय शॉपिंग, चांदी घेतोय, चांदी चांदी झालेली आहे.
हा जरा कॉमेडी तडका होता. हे चांदीचं छोटंसं नारळ आहे. ह्या आरत्या आहेत. ह्या नारळ त्या कलशवर ठेवायला नारळ, हे कलश छोटे छोटे, आणि ह्या रिंग्स आहेत चांदीच्या. त्यानंतर आम्ही गेलो शेजारील सोन्याच्या शॉपमध्ये, तिथे शेजारीच होतं सोन्याचं शॉप. तिथे तिला घ्यायची होती अंगठी, तर त्यासाठी आम्ही तिथे गेलो.
आता एवढं सोनं आणि चांदीची खरेदी झाल्यानंतर आम्ही थकून गेलो होतो, त्यामुळे आम्ही गेलो पाणीपुरी खायला. ॲटलिस्ट पाणीपुरी तर बनता है. सो पाणीपुरी खाल्ल्यानंतर मला एका मैत्रिणीकडे इन्व्हिटेशन होतं डिनरसाठी, कारण की तिने घेतलेली होती कार. ही आहे ती मैत्रीण मेघना, तिला व्हिडिओमधून तुम्ही बघितलेलं आहे ऑलरेडी. तर तिच्याकडे गेले, मस्त डिनर केलं आणि मग घरी आलो आम्ही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.